आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रचाराचा शेवटचा दिवस गाजला आहे. या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार मेघा दीपक भगत यांनी पत्रकार परिषद घेऊन महायुतीचे आमदार अमोल खताळ आणि प्रभाग क्रमांक चौदा मधील महायुतीचे अधिकृत उमेदवार जावेदभाई जहागीरदार यांच्यावरती आरोपांची सरबत्ती केली. दीपक भगत यांनी प्रश्न उपस्थित केला की जावेदभाई जहागीरदार यांनी मोदी शहा यांची चेहरेबाजी केली आहे, कमळाचं चिन्हही वापरलं नाही. दोन हजार सोळामध्ये मुस्लिम एरियामध्ये मुस्लिम उमेदवारांना कमळ घेऊन मतं मागितली तेव्हा चाललं, पण आता काय बदललं असा थेट सवाल त्यांनी केला आहे. त्यांनी पुढे आरोप केला की अमोल खताळ यांच्या माध्यमामधून जावेदभाई जहागीरदार हे संगमनेरमध्ये भाजप संपवण्याचंच काम करत आहेत. संगमनेरची भाजप खताळ यांनी त्यांच्या दावणीला बांधली आहे का, असा रोखठोक प्रश्न त्यांनी विचारला. दीपक भगत यांनी मागणी केली की भाजपचे अधिकृत उमेदवार असूनही जहागीरदार यांनी पक्षाचं चिन्हच वापरलं नाही तर त्यांच्यावरती कारवाई का होत नाही? आमच्यावर मात्र अन्याय झालाय. आम्ही एकनिष्ठ असताना मेघा भगत यांच्यावरती करण्यात आलेली कारवाई चुकीची आहे. आम्ही ही माहिती वरिष्ठांकडे पाठवली आहे. त्यांनी स्पष्ट केलं की जावेदभाई जहागीरदार यांनी भाजपमध्ये विविध पदं भूषवली आहेत, अनेक वर्ष पक्षासाठी काम केले तरी त्यांनी कमळ न वापरता वळसा घेतला, तर मग चुकीचं कोण? संगमनेरमध्ये निवडणुकीचा अंतिम दिवस या आरोप प्रत्यारोपांनी आणखीनच तापला. प्रभाग क्रमांक चौदा सह संपूर्ण शहरात या घडामोडीची चर्चा रंगली आहे.
नमस्कार, मी दीपक भगत.
माझी मिसेस सौ मेघा दीपक भगत ही संगमनेर नगर परिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. अपक्ष उमेदवारी करण्याची वेळ आमच्यावर आली आणि ती करत असताना आमच्यावर जो अन्याय झाला पक्षाकडून पक्षाकडून म्हणण्यापेक्षा इथल्या सुकाणू समितीकडून जो अन्याय झाला त्या त्याच्या निषेधार्थ आम्ही आज अपक्ष उमेदवार आहोत. अपक्ष उमेदवारी केल्यामुळे आमच्या पक्षाने निष्कासनाची कारवाई केली. तसं पाहायला गेलं तर आमची उमेदवारी पक्षाच्या विरोधात नाही, पक्ष पक्षाचा उमेदवार आमच्या समोर नाही, त्याच्यामुळे झालेली कारवाई ही बेकायदेशीर आहे. आमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी आमदार अमोल खताळ यांच्या सूचनेवरून त्यांच्या दबावाखाली आमच्यावर कारवाई करायला भाग पाडले. मग संगमनेरची भाजप ही जिल्हाध्यक्षांनी आमदार खताळांच्या दावणीला बांधलेली आहे का, हा आमचा प्रश्न आहे. बरं का, कारवाई करत असताना जिल्ह्यात अनेक अपक्ष उमेदवार उभे आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्यावर कारवाई न करता फक्त मेघा भगत यांच्यावरच कारवाई का करण्यात आली हा प्रश्न आम्ही जिल्हाध्यक्षांना विचारतो. त्याची तक्रार आम्ही पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर केलेली आहे आणि झालेली कारवाई ही चुकीची आहे हे वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. दुसरा विषय असा की संगमनेरमध्ये पक्षाचे ज्येष्ठ नेते समजणारे आमचे मित्र माजी उपनगर नगराध्यक्ष जावेदभाई जहागीरदार हे सुद्धा पक्षाचे पद भोगत असताना पक्षाचं चिन्ह नाकारून अपक्ष उमेदवारी करत आहेत. त्यांच्यावर कारवाई नाही झाली आणि फक्त मेघा भगत यांच्यावरच कारवाई झाली. त्यांनी असा दावाही शोध लावला का मुस्लिम एरियामध्ये भारतीय जनता पक्षाला कमळ कमळ चिन्हावर मत मिळत नाही. मग तसं जर असेल तर यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचे कमळ चिन्हावरचे खूप सारे उमेदवार होते, तर ते विजयाच्या एकदम नजदीक गेले होते, थोड्या मतांवरून हे झाले होते. त्यावेळेस सत्ता नव्हती, काहीच नव्हतं. त्यावेळेस सुद्धा संघर्ष करत मुस्लिम समाजातील आमच्या बंधूंनी, आमचे नासिर मुल्ला असतील, आमचा दाऊद अमजद दाऊद होता, आसिफ खान पठाण होते, असे अनेक उमेदवार होते आमचे. हे बघा, हे तुम्हाला मी एक दाखवतो.
एक उदाहरण देतोय, दोन हजार सोळाचं पॉम्पलेट आहे. आमचे नासिर मुल्ला आणि त्यांच्या मिसेस आलिया आलिया पठाण हे दोन्ही पती पत्नी प्रभाग क्रमांक चौदा मधून उभे होते आणि खूप सारी मतं त्यांना मिळालेली. कमळ चिन्ह घेऊन मोदींचा फोटो लावून त्यांना खूप सारी चिन्ह मिळा मतं मिळालेली आहे. मग जावेद भाई जागीरदारांना कमळ चिन्ह घेण्याची लाज का वाटली? कमळ मोदींचा फोटो सुद्धा त्यांनी याच्या त्यांच्या बॅनरवर नाही, पॉम्पलेटवर नाही, कुठेच नाही. तर माझी अशी मागणी आहे का जावेद भाईंनी मोदींचा फोटो लावण्याची लाज का वाटली जावेद भाईंना? त्यांना कमळ चिन्ह घेण्याची लाज का वाटली? पक्षाचे पद भोगत असताना अपक्ष उमेदवारी केल्यानंतर त्यांच्यावर कारवाई पक्षांनी का केली नाही? माझी जिल्हाध्यक्षांना विचारणा आहे, अमोल खताळच्या सांगण्यावरून जर जिल्हाध्यक्ष इथली भाजप चालवत असेल तर ते एकदम चुकीचा विषय आहे. अमोल खताळ ही भाजप संपवण्यास निघालेले आहे आणि त्याचं कारण असं आहे का जर भाजपचे निष्ठावंत संपवले की जुनी भाजप संपून जाणार, पूर्णपणे भाजपचा ऱ्हास होणार आणि मग सगळी शिवसेना वाढवून इथे भाजप संपवण्याचा डाव अमोल खताळने जो आखलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. जावेद भाई जहागीरदार आज त्यांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे. पक्षविरोधी भूमिका घेऊन मोदींचा फोटो न वापरता, कमळ चिन्ह न वापरता ते आज निवडणुकीला सामोरं चाललेले आहे. पक्षाची पदे भोगतात, मोदींचा फोटो वापरत नाही. अशा लोकांवर कारवाई न करता आम्ही पक्षाचे सर्व जुने विचारसरणीचे जे आमचे नेते आहेत, अटल बिहारी वाजपेयी असेल, त्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही यांच्या मार्गदर्शन विचारांनी आम्ही पक्षाचं संघटन चालवतोय. ते बाजूला ठेवून जर हे वेगळ्या मार्गाने भाजप नेणार असतील तर याचा आम्ही निषेध करतो.
तुम्ही वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिले, परंतु वरिष्ठांनी तुम्हाला काही दखल घेतली?
आता कसं आहे, निवडणुकीचं वातावरण आहे, त्याच्यावर निश्चित कारवाई होणार आहे. जिल्हाध्यक्षांवर पण कारवाई होईल आणि जावेद जागीरदारांवर पण कारवाई होईल. पण आता सध्याचं जे वातावरण आहे ते पक्षाचा जिल्हाध्यक्षांकडून रिपोर्ट गेल्याशिवाय पक्ष कारवाई करत नाही, जिल्हाध्यक्ष सध्या रिपोर्ट करत नाही आणि निवडणुकीनंतर जिल्हाध्यक्षांवरच कारवाई होणार आहे. त्याच्यामुळे जावेद जागीरदारांवर सुद्धा कारवाई होईल आणि त्यांचं सुद्धा पक्षातून निलंबन होईल, याची मला पूर्ण खात्री आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
डॉक्टर अमित रामनाथ ढोले, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.